दिसला बाबा दिसला, एकदाशी पेडगाव दिसला. हे भायदा भलतेच पेडगावला आल्या. हो दादा, एकशे पस्तीस किलोमीटर दाखवतोय.
किती दाखवतो? छक्कावन.
गुगल मॅपच्या भरोशा आले इकडं. पेडगाव टाकला, खटाव तालुक्यात आहेत ना.
हे माझे
हे कुठलं तालुका आहे?
हे श्रीगोंदा तालुका आहे आणि पड्याला दौंड तालुका आहे.
आमचा एक मित्र आहे त्याचा.
एकशे तीस पस्तीस किलोमीटर येते. त्याच्या घरी गेलेला परवडेल अरे.
परत नाही यायचो बाबा. पहिल्यांदा शर्ती बघायला आलतो का मूड ऑफ झाला.
हसू का रडू झाले.
जाऊ दे, चला जाऊ तो चांगले ठेवतो.
याची चुकी आहे सगळी, याची याची मुलं तुझी नाही मग
ए मा- ए, माझी कसली चुकी?
हा.
तुम्ही मॅप नीट बघता नाही तुला. जाऊ दे ना, याची चुकी ना माझी चुकी. आता याला त्याला दोष देऊन फायदा ना. आम्ही आलो इथं तीच मेन आमची चुकी झाली. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलवर तुम्हाला असा कंटेंट बघायला भेटणार आहे जो का मी पण एक्सपेक्ट नव्हता केला मी या चॅनलवर टाकील. अं, म्हणजे मला बैलगाडी शर्यत वगैरे बघायला आवडतात, पण असं मी ब्लॉग वगैरे बनवून त्याचं फक्त लाईव्हला बघायचो, कधी मैदानात कधी आलो नव्हतो मी. तर आपण आहोत साताऱ्यामध्ये आणि आपण चाललोय आता पेडगाव हिंदकेसरी मैदानाला. तर पेडगाव आता इथून किती किलोमीटर आहे?
पाच किलोमीटर दाखवतो अजून.
अजून हे बघा पाच किलोमीटर अकरा मिनिटं दाखवते डिस्टन्स. तर पोहोचू. आणि बरं घरून ब्लॉग चालू करणार होतो मी, तर घरून म्हणजे करू काय बरं नुसतं तेच रस्ता मेन तुम्हाला बरं कंटेंट दाखवतो, डायरेक्ट बैल वगैरे दाखवीन सर्व. आणि तुमचा कोणता आवडता नंदी असेल ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कुठल्याही नंदीला हेट ठेवू नका, कारण की आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघतो हा भारी तो भारी, सर्व नंदी आपलेच आहेत. मथुर झाला, बकासूर झाला, भुंगा, सर्जा, हे सर्व आपलेच आहेत. तर कोणाला अशी हेट देऊ नका कुठल्या नंदीला. आणि आता आपण निघूया इथून पेडगाव. आता इथून पाच किती पाच किलोमीटर आहे ना, पाच किलोमीटर पेडगाव आहे. तर तिथं जाऊ आणि सर्व बैल वगैरे बघू. माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला मी मैदान कसं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला आपण जाऊया आता मैदान वगैरे बघू कसं काय ते. आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये. घरून आम्ही नाश्ता करूनच निघालेलो थोडासा, पण आता भूक लागले, पण थांबलो नाही कुठं मध्येच, डायरेक्ट बरं मैदानात जाऊन नाश्ता करू. आणि काय झालं, आम्हाला निघायचं लवकर होतं जरासं, पण लेट झाला, त्यामुळे बरं आता नॉनस्टॉप जाऊ, कारण की मग बघायलाच काय भेटणार नाही तर फायदा काय मग. तर नाश्तापेक्षा बरं तिकडे जाऊन करूया ना, ते सांगतो. यो कितीला उठलाय रे तू?
मी तीनला.
आम्हाला तीनला जायचं निघायचं होतं घरातून. आणि हा
कसला तुम्ही तीनला?
अरे काय झालं माहितीये का, यो मला सांगतो तू उठ आणि तो मला सांगतो की मी उठ. कोणच ना उठला, दोघं डायरेक्ट उठलो की तिला पाच वाजता ना.
मी तीनला उठलो, आंघोळ केली, वाट बघता येता कधी येता कधी, अजून येत नाही.
पाच वाजता आपण
त्यांना फोन लावता हे झोपले ना अजून चार वाजता.
मग आपण उठलो की तिला पाचला पाच आणि लगेच साडेपाचला आम्ही निघालो.
पाच वाजता उठलो आपण, आंघोळ केली.
असं झालं. मग याला पिक केला, ह्यो दुसरीकडे होता जरासा, आणि मग निघालो. सहा वाजले ना तरी आपल्याला तिकडून निघताना.
हा, सहा वाजता.
हम्म
तर बऱ्यापैकी मग आपण लवकर पोहोचलो रे इकडं.
हा.
बघ लवकर बदलो.
किती साडे दहा वाजले होता, अडीचशे दोनशे वीस ना, लवकर आलो बऱ्यापैकी.
अडीचशे किलोमीटर पटकन घातला. हम्म तेवढंच.
आता पोहोचलो का मागाशी तिथून पाच किलोमीटर, आता दोन किलोमीटर असेल.
आता आपल्याला दिसणार आहेत मथुर, मोठे मोठे बैल दिसणार आहेत ना.
नाद एकच ना माझा,
आज एकच
एकच एकच
ह्यो एकदम नादी माणूस आहे, नादी. याला बैलांचा जाम शौक आहे आणि मला लावले शौक, नाद लावले.
बैलगाडी.
ह्यो पहिले बघायचा तर असं मी त्याच्यासोबत बघायचो, तर थोडा बघून बघून झाला ते. पण मी लाईव्ह पुरतच बघतोय. आता ही दुसऱ्यांदा आलोय मी मैदानात, असे तीन फेऱ्याच्या मैदानात. चला आता विचारू कोणाला तरी मैदान कुठे आहे म्हणून. आता गाव येईल थोड्याच वेळात. दिसला बाबा दिसला एकदाशी पेडगाव दिसला. मागासपासून शोधतोय का अजून, म्हणजे असं दिसतच नाही गाड्या बिड्या गर्दीत ना.
हर्षभाई पेडगावाला पेडगाव ना ते
सगळं सगळं मैदानात, सगळं मैदानात
मैदान कच एकच फक्त बैलगाडा शर्यत.
एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
टेम्पो विम्पो आहे ना तशा, बैला तर दिसत नाही पण.
चल तिथं काका बसले जरा त्यांना बघू.
तर त्यांना विचारू पुढं मैदान कुठे.
विचारू.
आता त्यांना विचारू आपण कुठे गेलं ते. आम्ही पण जरा पुढं आलो, बरं पुढं असेल ते दादा ना विचारता का आहेत का इथं पोरं आहेत, यांना विचारू आपण आता. तुझा पेडगाव कुठे? शर्यती कुठे आहेत मग? शर्यती कुठल्या? किती लांब इथून? हा
एक पाच किलोमीटर जावं लागेल आजनूर. आजनूर मधून थोडा पलीकडच्या पेडगाव जायचं, नदीच्या पुलावरून पलीकडे जावं.
किती किलोमीटर असेल? पंधरा किलोमीटर.
हे बघ जरा गुगल मॅप चेक कर.
एक मिनिट थांबा. हे भायदा भलत्याच पेडगावला आल्या.
काय का अरे काय आला?
कुठे गुगल
आपला नॉर्मल पेडगाव आहे.
पेडगाव थांब
कोणता पेडगाव त्यांना विचार.
थांब, तेच कुठलं बोलतो ते समजत नाही. खटाव.
हा खटावचा किती दाखवतो?
हो दादा एकशे पस्तीस किलोमीटर दाखवतोय.
छक्कावन.
शर्यती आहेत बघा तिथं आज मोठ्या.
हिंदी केसरी.
आम्ही गुगल मॅपच्या भरोश्यावर आले इकडं. पेडगाव टाकला, खटाव तालुक्यात आहेत ना.
हे श्रीगोंदा तालुक्यात आहे.
मी विचारतो तर माझ्या
हे कुठलं तालुका आहे?
हे श्रीगोंदा तालुका आहे आणि पडेल दौंड तालुका आहे.
श्रीगोंदा. आमचा एक मित्र आहे, त्याचा म्हणजे त्याची पण आहे ना आज बैल तुझ्या.
अरे शपथ, हे इथं तर तेवढाच दाखवतोय.
बस पाटील, शर्यत कोणत्या त- तालुक्यात आहे?
हो ते.
साताऱ्याला आहे काय?
अरे शपथ. आता
एक आमचे पेडगावात आले तर विचारते शर्यत कुठल्या पेडगावला आहे?
कोणते तुम्ही बघाय आलाय की बघाय चाललेत?
कुठलं बघायला चाललोय आम्ही?
बघायला चाललोय. सातारा.
हा बघू तुम्ही कोणतं लोकेशन.
आम्ही आता यो आता आम्हाला तो दाखवतोय दुसरा, मगाशी ह्यो दाखवला आम्ही घरून आलो तर.
मग फलटण ही बरोबर, मग बरोबर ना ते दहीवाडीच्या पुढचं ना, दहीवाडीच्या पुढं. तुम्ही आता या का, तुम्हाला मी रूट देतो का तो.
एकशे तीस पस्तीस किलोमीटर येते, त्याच्या घरी
हा.
आता एक काम करा,
गेलेला परवडेल
गेले असे तसं जमलं.
हा
आता एवढ्याला मला पस्तीस किलोमीटर कसं काय मागायला
एकशे एकशे पस्तीस किलोमीटर, आम्ही दोनशे वीस किलोमीटर आले ऑलरेडी.
आता जा मग काय इलाज नाही.
बाबो.
घरी जातो. इथं जवळपास आहे का दुसरा काय?
काय
किल्ला आहे, किल्ला आहे ना
कुठला?
कसला?
हा धर्मनगर.
धर्मवीरगड, आमच्या गावातच आहे धर्मवीरगड.
आणि दुसरा आणखी काय काय दुसरा इथं आसपास काय मोठा?
धर्मवीरगड बहादरगड किल्लाच आहे. सिद्धिटेक,
आसपास काय तुम्हाला सांगू आता, इथून
हा
सिद्धिटेक
तुम्ही सिटी एकदा गणपती बघू शकता का.
सिद्धटेक. हा
परत दुसरं काय त्यांना ते मग आसपासला जाऊन दुसरं काहीच नाही.
दुसरं काय नाही, सिद्धिटेक आणि किल्ला आसपास.
हा रूट बरोबर आहे, बिगवन नातेपुते तुम्ही टाकले ना.
नाही आता रूट चेंज, आता पनवेल, पनवेल टाक, पनवेल.
पनवेलला जाऊ. घरी घरी चाललो.
पनवेलला कुठं जाता तुम्ही?
धन्यवाद. कलंबोली पनवेल. चला आता धन्यवाद दादा. काय मग
ला एवढा वाया गेला.
कुठून जाऊ आता सिद्धटेकला?
ठीक आहे सर.
इकडून.
सरळ तीन किलोमीटर रिटर्न, परत राईट.
हा ठीक आहे, thank you.
ठीक आहे, धन्यवाद.
शपथ.
शपथ.
गावात
आता काय करता?
तर काय करायचं
चला.
थांब जरा पुढं इथून इथून निघू, इथून थांब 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 एक मिनिट, इथून निघून वाट लागली.
आता, काय नाही, रिटर्न तिकीट घ्या निघा.
अरे एकशे पस्तीस किलोमीटर आपण चुकीच्या डिस्टन्स आले, काय झालं एवढा बेकार गुगल मॅप.
गुगल मॅप ना याची याची या याच्या मुलं गुगल मग काय
अरे यानी यो गुगल मॅप होता मकापासून.
गुगल मॅप मी बरोबर टाकलं पेडगाव.
अरे पेड अहो मी पण बघलेलं पेडगाव बरोबर टाकले.
आपल्याला कोणता माहित जिल्हा कोणता होता कोणता नाही पण
अरे तेच बरं तिथं डोंगर आहे, तो व्हिडिओ दिसतंय बरं. तोच होता. पुसेगावला गेलतो मी लास्ट टाइम, बसला गेलतो, त्यामुळे एवढी काय आयडिया नाही. थांब गाडी जरा बाजूला घेतो मी.
गावात
बाजू आता.
आता काय ना, आता रिटर्न.
अरे आपण पाच तास ड्रायव्हिंग करतो, दोनशे वीस अडीचशे किलोमीटर आले जवळपास.
जवळपास तीनशे किलोमीटर गाडी चालली.
एरियातला वादळ झालाय आता.
एक काय करत जायचं एकशे पस्तीस वर नाही वाटत रे.
नाही वरत नाही, टाइम किती आला भाई, घरी जायला वेळ लागल.
टाइम किती झाला बारा एक दोन वाजतील आपल्याला ते जाता.
मग
तिथं पोहोचायला एवढा टाइम होईल परत.
गावात काय करायचं बोला.
काय करायचं बर?
सिद्धटेक आहे गणपतीचं मंदिर
हा तो करून जाऊ चला.
तो करू आता, चला तो करू, पण तो करून अजून काय दुसरं
आल्या हरकत तो तरी करू.
नाही जायचा परत. चला शर्ती अरे जाऊ, एकशे तीसच आहे, एकशे चाळीस
कुठं एकशे तीस येणार झाले का तू? अरे तिथून असेल परत तिथून पनवेल टाक किती किलोमीटर बघ.
ते बघू
कुठला खटाव तालुका बोलला ना ते?
हा
कटक
बघ खटाव तालुक्यातून एकशे पस्तीस इथून ऑलरेडी अडीचशे किलोमीटर दोनशे वीस किलोमीटर आलो आम्ही.
पण
सकाळी पाचला निघून इथं अकरा पोहोचलो आहे. एवढा बेकार.
टेन्शन आले आता म्हणा.
दोन्ही पण तेच. मी लास्ट टाइम आलतो म्हणजे पुसेगावला शर्यती होत्या, फर्स्ट टाइम असं तीन फेऱ्याच्या मैदानाला आलतो, तर बस नाही आलतो, त्यामुळे काही एवढं आयडिया दिसून नाही आली. आणि तोच पुसेगावचं मैदान आता पेडगावचं मैदान म्हणून आहे. कुठं आलोय तेच बरं. अरे भाई तुला समजलं काय?
काय?
इथं आपल्याला सोलापूर दाखवतय, अजून छत्रपती संभाजीनगर दाखवतय,
हा, औरंगाबाद बरोबर.
दोनशे एकाहत्तर किलोमीटर इथनं पनवेल.
पण हे दाख काय काय करत घरी ना
नको लय काटाला लावा.
पेडगावशी
हे म्हणजे गोव्याचे.
गोवा झालं, गोवा जाऊ ना आपण.
अरे गोवा जाऊन आले असते एवढ्या डिस्टन्स मध्ये, म्हणजे इथून जायचं एकशे पस्तीस, तिथून दोनशे किती, दोन तिथून दोनशे एकाहत्तर.
एकाहत्तर.
शपथ जवळपास तेच.
नाही नको.
घरी ना घरी जाऊ. आपलं हे सोलापूर दाखवतय, परत छत्रपती संभाजीनगर दाखवतय, सातारा दाखवत का नाही?
ते आपण तर फर्स्ट टाइम आलोय.
अरे फर्स्ट टाइम बरं सातारा बरं दुसऱ्या साईडची असेल,
का मूड ऑफ झाला
हा.
कारण की बरं ते कोपऱ्यातच होता पुसेगाव तो लास्ट टाइम गेलतो तेव्हा.
तर पहिल्यांदा.
म्हणजे आम्ही साताऱ्यामध्येच आहोत, पण साताऱ्याच्या एक टोकाला ते आहे शर्यती, आम्ही दुसऱ्या पेडगावला आले होय.
मग काय
अरे किती इथून म्हणजे आलो तर आलो एकशे तीस किलोमीटर लांब.
कटाला आला परत नाही यायचो बाबा. पहिल्यांदा शर्ती बघायला आलतो का मूड ऑफ झाला. ते बघ बैला चालले त्यांच्याच पाडी चल.
बैला नाही तर जर्सी काही येईन, मागाशी असेच गेले दोन तीन, बरं बैला आहे.
म्हशा होत्या ते बघ.
हे बघा असे टेम्पो चालले आणि त्या जर्सी काही भरले बघा.
हे पण आपल्या हरकत.
आणि त्याने आता बोलता बोलता सांगितलं आपल्याला का अशी रात्री पण चार पाच जण गाडी घेऊन आलत पेडगाव टाकून.
रात्रीला सुद्धा आपण एक वेळ गेला असतो तरी, पण एवढा चाकर लेट लेट झालो.
अरे आमचा रात्री द्यायचा प्लॅन होता रे,
पहिलेच बारा वाजला. आता काय करत?
आपल्याला रात्रीच निघायला पाहिजे होता.
आता आता पूर्ण मूड ऑफ झालेला आहे.
हम्म
काय करता आता मग?
काय नाही आता गण
नाही घरी
जेजुरी किती ए जेजुरी लागतं रस्त्यात,
हा जेजुरी लागतं पण नको जेजुरीला.
पहिले सिद्धिविनायक गणपती करू.
सिद्ध टेक करू.
गणपती बाप्पाचे पाया पडू आता आपण आणि जाऊ.
अरे माझं तुम्ही पण एकदा चेक करा ना, लाईव्हला आपण शर्ती बघत आलो तरी पण कशी आयडिया डोक्यात नाही टेकलं आपलं समजून.
काय बोलणार यार,
जाऊ दे, चल जाऊ चल.
जाऊ दे आता काय बोलायचं.
एवढा विचार करून टेन्शन नको. घरचे मारतील आपल्याला तर जाऊन तसं पण.
अरे पप्पानी गाडी दिली ती कशी तरी एका शब्दान, आणि असं समजलं आता.
इथं दोन दोन वेळा सीएनजी टंकी फुल करून आल्या. असं दुःख होत पण हसू पण तेवढंच होत.
अरे हसू का रडू झाले
जाऊ दे, चला जाऊ तो चांगले ठेवतो.
काय चांगला नाही आला.
काय ते. हा हे म्हणजे आता तिथं काहीतरी जाऊन होणार असेल आपल्यासोबत, म्हणजे तुझे तुला बैल बिल मारणार असेल काय ते, शिंगबिंग टोचणार
हा
हा.
तुझ्यावर, शकडा बिकडा जाणार असेल, असं काहीतरी होणार असेल, म्हणून देवाने आम्हाला इकडे ढकललं, इकडून तुम्ही घरी जा परत बोलला.
बाय. हम्म आता आमच्या ब्लॉग मध्ये आला असता भाई भाई को मारा बैल ने.
जो होता असला आता कंटेंट काय आहे हो
चल काय फायदा नाही.
यार. काल रात्री कालपासून जेव्हा निघले ना घरापासून तेव्हापासून विचार केलता, अरे मस्त हे करीन, मस्त बैलांसोबत फोटो काढीन, नवीन नवीन बैल बघीन. बरं आता त्याला आपण टी याच्यावर बघतो मोबाईलवर, जवळ जाऊन बघीन.
मस्त बघितली बैल, खूप छान. कसं वाटलं बैल बघून?
खूप छान, एक नंबर.
मैदान कसं होतं आजचं?
अरे एक नंबर बा, अशी पालताना निसती.
बाहेर मैदान कसं होतं आजचं?
एक नंबर, एकच नंबर.
एकच नंबर ना?
ह्यो त्यांचा माहिती बघा.
हे बघ ना, हे असं जाताना बसून सेम वाटतं शर्यतीच आहे. अशा गाड्या दिसल्या येता जाताना, पण इथं भलत्याच आहे काहीतरी.
मग काय त्यांचं गावान आलं कसला पेडगाव नको
काय करतात आता? अरे रे तुला माहिती आहे का, आपण घरशी खाऊ निघल्या तेवढाच, तर मैदानात जाऊन खाऊ,
आता घरी ना
ते आपण नाही इथं तर
मैदानात जाऊन खाऊ, कधीपासून तेच सांगतोय मी.
ना जाऊया आता काहीतरी खाऊया मग.
हा बघा आता दर्शन घेऊ, ऐका माझा, दर्शन घेऊ आणि काहीतरी खाऊ ना डायरेक्ट
बोला.
काहीतरी खाऊ आणि डायरेक्ट घरी.
घरी.
हा
रस्त्यात काय झालं तर दाखवीन, नाही तर दर्शन घेतलेला बस.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला.
जाऊ दे, झाला तर चांगल्या वाटीत झाला, काहीतरी असेल पुढं, एवढा काही टेन्शन नाही घेणार. पण होती जाम इच्छा होती जायची, एवढ्या लांबून आलतो, साहजिकच इच्छा होती म्हणून आलतो. असो चला आता निघूया, जाऊ आपण सिद्धटेकचा गणपती बघू. लास्ट भरपूर आधी आलतो ना आपण, अष्टविनायक केलं लहानपण, लहानपणी अष्टविनायक केलं तेव्हा आलतो.
हम्म, एकदम बारीक होतो आपण.
आता निघूया, खोटी खोटी स्माईल ठेवून पुढे जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया चांगल्या मनाने. आणि असो झालं ते झालं, यावर आपण नंतर बोलू. आता इथून निघूया. अय इथून दोन रस्ते, आता बघ कुठला
हा right right
right right right.
Right नक्की ना?
हो बाबा नक्की,
हा नक्की.
अरे यांच्या आता भरोसाच ना राहिला.
काय भरोसा नाही अबे याच्या मुलं माझ्या मुलं नाही.
Continue on Shedgaon, Siddhatek Road for seven kilometers.
हा बोलली बोलली बोलली, सात किलोमीटर येते. त्यांनीच तर वाट लावले गुगल मॅप. सर राग आले ना बेकार, काय करू पण नाही शकत रे. काय करणार आता इकडे आलो तर.
मी तर फर्स्ट टाइम आलो इकडं. हा तर दोन तीन फेऱ्या झाल्या आहेत त्याच्या.
अरे बाबा बसला आलतो मी, अरे बसला आलतो बरं, बसला इथून असेल बरं एकच पेडगाव असेल आणि दाखवला.
पुसेगाव पुसेगावला आला होता.
आता काय शब्दच ना सुचत आता मला तर. परत शर्ती पण बघायला येणार मी बंद आजपासून, बघायची पण बंद, मोबाईल बघतो त्याच बरं आहे. आलो बरं हौशीन बरं बघावा.
नाही नाही, आपल्या आपल्या मुंबईमध्ये बिनजोड असेल तर गोष्ट अलग आहे.
तेच ना, आपण कुठं आले दोनशे वीस किलोमीटर शर्ती बघायला आले आहो. आता देवाच्या पाया पडू आणि देवाला बरं देवा आज केले असा परत नको होऊन देव र. कारण की जाम विचार केलता, ही बैल बघील, असा मैदान असेल तसा मैदान असेल. याची चुकी आहे सगळी, याची याची मुलं तुझी नाही मग तुम्ही मॅप नीट बघता नाही तुला.
ए मा- ए माझी कसली चुकी? हा?
जाऊ दे ना याची चुकी ना माझी चुकी, आता याला त्याला दोष देऊन फायदा ना. आम्ही आलो इथं तीच मेन आमची चुकी झाली. अक्का गेला सगळा प्लॅन फुस झाला. अरे दोनशे वीस किलोमीटर शर्ती बघायला आले अहो, काहीतरी असं विचार केला तर बरं मजा येईल बिजा येईल, मजा जाम भारी मजा येतय. वाव, ही बाईला पलताना समोर आमचे. आता झालं ते झालं मित्रांनो. आता इकडं आलोय, सिद्धटेक पण जवळ आहे. तर आता बाहेरच होतो मी गणपती बाप्पाच्या मंदिरच्या इथं, तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग जेजुरी करू, नाही तर तसंच डायरेक्ट घरी जाऊ. कारण की आता इच्छाच नाही राहिली काय, कारण की सकाळ कालपासून आमचं तेच होतं डोक्यात, का जायचंय जायचंय जायचंय. हा यश तर पहिल्यांदा चालतं शर्यती बघायला आणि असं झालं आता. अरे पण पेडगाव काय, आपण तर कधी आलो नव्हतो पेडगाव, बरं टाकला गुगल मॅपला झाला असं.
ते चलन वेगळं लागलं गाडीला.
जाऊ दे आता, चला आता दर्शन घेऊ आपण.
आले चला.
अ?
आलं वाटतं.
नाही माहिती, चल ते बघू आपण नंतर. आता दर्शन वगैरे घेऊ आपण गणपती बाप्पाचा.
गणपती बाप्पा.
तुम्हाला दाखवतो सिद्धटेकचा गणपती बाप्पा. मित्रांनो आलेलो आहोत आम्ही मंदिरात. आम्हाला हसू का रडू झालाय अक्षरशः.
नको बोलू आता, नको
काय आला
त्या बोला
बोलू,
याजे मुलं, हा
नाही.
नको बोलू तो गुगल मॅप नको बोलू बाबा.
होता गुगल मॅप हँडल करणारा आमचा.
हा
वाट लागली वाट लागली.
कोणाला माहिती आहे का दोन पेडगाव
जाऊ दे, त्याच बहाने गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. अरे प- आपल्याला काय माहिती बरं, एक एकच पेडगाव असेल टाकला आम्ही डायरेक्ट ना आलो. बरं साताऱ्यातच आहे पण साताऱ्यातच दाखवतो. असं आता दर्शन घेऊ आपण गणपती बाप्पाचं. ए बाळादा, तुला गमछा घ्यायचा होता, इथून घे गमछा. आम्हाला सांगा होता का तिथं वाड्यात गेलो ना गमछा बांधीन, एकटाच फिरीन असा ना तसा. आता कुठे फिरणार आहे तू?
आता घरी जाणार.
आता घरी बस झाला, घरी जाऊ आता डायरेक्ट. आता दुसरा इथं काय मध्ये रस्त्यात लागला बघणार का तर बघू, नाही तर डायरेक्ट घरी. काय विचार केला तर नाही काय झालंय असं. चला जाऊ काहीतरी ना- जेवण वगैरे करू. आणि जेजुरी पण लागतंय रस्त्यात मध्ये, तर जेजुरीचं पण दर्शन घेऊ. आता तेच ऑप्शन आहे, दुसरं काय राहिला नाही. असण्यासारखी गत झाले. दर्शन तर झालं गणपती बाप्पाचा, आणि आता गाडी चालवायची पण इच्छा नाही राहिली. तर भावेश दादाला बरं आता तूच चालव, मी मागं आराम करतोय. आम्ही काय काय घेऊन आलतो तुम्हाला दाखवतो. मी जेवणाची पा पूर्ण सोय करून आलतो. हे बघा पत्रावाल्यापासून इथं खाली बिर्याणी आणि पत्रावले आहेत, नंतर तुम्हाला ओपन करून दाखवतोच. नंतर काय सॅड होऊन काय फायदा नाही. तर झोपतो मस्त.
इच्छा नाही झाली.
झोप पण नाही झाली, रात्री लेट झोपलेलो. किती वाजले झोपायला? एक वाजले ना रे?
दीड.
दीड वाजलेला झोपायला. तर अं, आता झोपतो, दोन तीन तास झोप जा भेटली. घरी जायचं तसं थोडी बस. आता डायरेक्ट जेवायला थांबू कुठेतरी. तर आम्ही थांबलोय आता जेवायला आणि लोकेशन बघा किती भारी भेटले, मस्त लोकेशन आहे. ऍटलिस्ट बरं चांगल्या लोकेशनवर जेवण तरी करू, हे बघून तरी चांगलं वाटेल. हे बघा इथं पत्रावले बित्रावले आले. काय रे? हा बिर्याणी, बिर्याणी बघू काढ. हे देखो बिर्याणी आहे का बघ का झाली. हा.
मस्त मस्त तुटले.
कधी बनवली तुम्ही?
सकाळला कालची आहे ती.
कालची आहे का?
असो, हे बघा समोर चाला काय चालाच आहे वाटतं, मस्त आहे. आणि जाम वारा सुटले, एकदम थंड थंड वाटतंय. असो आता झाला तर झाला, त्याचा काय विचार करत बसायचा ना रे,
मग आता बिर्याणी खायचा.
झालं ते झालं, जाऊ दे.
जाऊ दे आता, झाला तर झाला. मस्त आता बिर्याणी एन्जॉय करू, इथं जेवायला बसतो.
नेक्स्ट टाइम बघू आता कुठे जायचं.
चांगलं लोकेशन. आताच महाबळेश्वर आलतो, आपल्या काही गरज नव्हती तशी यायची, आपल्याला मस्ती येते
नाही घरात किती दिवस बसणार, बरोबर ना?
ते पण आहे. असो आता जेवण करून घेऊया. बघा मस्त बिर्याणी आहे, जेवण करून घेऊ आता. अरे या बिर्याणी पिसत नाही, कोणी दिले ना बिर्याणी?
जा मावशी.
अरे काय मावशी, तीन तीन तरी पीस द्यायचं, दोन दोन तीन तीन, एक एक वाट.
अरे होत पीस, हे बघ दोन खात.
मग या आणि एक नको करून ठेवले रे.
एक पीस नाही भेटला.
अरे काय माणूस खोटा बोलतात.
एक तर गुगल मॅप पण चुकीचं सांगायचा ना, पीस पण खायचं.
एक पीस पण नाही भेटला.
नाही बाबा.
हो एक पीस पण नाही भेटला. राहू दे, भात खाऊ पुढं का- थांबतो हॉटेलला परत ना. मॅकडीला जाऊ रे, मॅकडीला पुण्यामध्ये. अ- अजून आता अजून सातारामध्ये जाऊ आम्ही. भूक लागली रे म्हणून खायला लागतं भात तर भात, आता काय ऑप्शन पण नाही. आम्ही आता आहोत पुण्यामध्ये, इथं मॅकडीला थांबलेलो, भूक लागली त्यामुळे खायला घेतला थोडासा. आणि हे काय मागवलं तसं काय?
बर्गर पिझ्झा आहे, फ्राईज आहे, chocolate shake, strawberry shake, Bhavesh Phadke को.
हा आणि मला ओके माझा आहे ना म्हणजे. तर अं, येताना आम्ही साताऱ्यावरून येता येता इकडं लाईव्ह बघत आलोय आणि सेमी फायनलला मथुर आणि बकासूरची एक नंबर अशी लढत झाली, बा- मजा आली बघायला. कंटिन्यू आम्ही तेच बघतो लाईव्हला आहे बघा. आता फायनलचा फेरा सुटतोय बघा, लाईव्ह चालू ठेवले आहेत. काय आहे बरं, आता तिथं जाऊन तर नाही बघायला भेटला, इथं लाईव्हला बघत बसतोय. हे घरी पण बघता आलं असतं आपल्याला, पण आता काय <laughs> करू शकतो. तर अं,
साताऱ्याला बघून आलो गाडीला.
राहू दे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्याला करायचं एक होतं, झालं एक. तिकडे काहीतरी होणार असेल. आता आम्ही बघत होतो लाईव्हला का एक फेऱ्यानंतर लगेच अशी अँब्युलन्स वगैरे गाडी वगैरे अंगावरून जात होती. सो काहीतरी असेल, त्यामुळे आपण रस्ता भटकलो आणि दुसरीकडे गेलो. तर अं, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.